नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर तुम्ही पाहिलंच की मी जो कालचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला तोच पुढे कंटिन्यू करते आणि मी गार्डन जस्ट आमचं क्लीन करून झालं, थोडं राहिलं होतं तरी ह्यांनी ते नंतर केलं आता. आणि मी म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागूयात. तर मगाशीच मी गार्डनमधला dodka कट करून आणला होता आणि त्याचाच आज मी ठेचा बनवणार आहे. मी भरून dodka पण बनवते, म्हणजे वाटण बनवून जसं आपण भरलं वांगं बनवतो तर तसंच भरलं dodkyachee पण भाजी बनवते मी. पण जर का कोवळा असेल dodka तरच ते भरून dodkyachee bhajee छान लागते. पण हा थोडासा ना कडक झाला होता, म्हणजे थोडासा ना असा हार्ड आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामुळे मग मी ह्याचा ना असा ठेचा बनवणार आहे. तर आता मी मस्त असं बारीक कट करून घेते आणि त्यानंतर मी खलबत्त्यामध्ये असा ठेचून घेणार आहे तो. आणि मस्त मग त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण करणार आहे. हिरवी मिरची, थोडंसं खोबरं आणि लसूण वगैरे टाकून ते ठेचून मग त्याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट असं टाकून मी मस्त ठेचा बनवणार आहे. आणि त्यानंतर आहे ना गवार पण 4-5 दिवसांपूर्वीची रोज थोडी थोडी काढून मी जमा केली होती, तर त्याची पण भाजी बनवणार आहे मी. तर आज आहे गुरुवार आणि उद्या शुक्रवार, तर मग उद्याच्या म्हणजे उद्याची पण थोडीफार तयारी आत्ताच करून ठेवणार आहे. भाजी वगैरे क्लीन करून ठेवणार आहे गवारीची, म्हणजे उद्याच्या आमच्या डब्याला होईल ती. तर मी ती तुम्हाला दाखवते गवारीची भाजी. तर ही गवार इथे पाहू शकता तुम्ही, फ्रेश आपल्या गार्डनमधली गवार आहे. आणि ना ही काय केली होती, रोज थोडी थोडी काढून मग मी ना अशी फ्रीझरमध्ये ठेवली होती. तर ती आता एवढी झाली आहे, तर उद्याच्या डब्याची भाजी होईल आमची उद्या डब्याला आम्हाला बनवायला. तर आता मस्त ही मी क्लीन अशी कट करून घेणार गवार. तर भारी आहे नाही का, आणि खूप भारी टेस्ट लागते त्याची. तर चला म्हटलं आता हे करून घेते पटापट, कारण की आता वाजलेत 6:15 आणि बऱ्यापैकी आता अंधार झालाय बाहेर आणि शौर्यचा स्टडी चाललाय. तर मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला शौर्य पाहायला भेटला नाही, तर आज शौर्य पण ची भेट घडवते मी तुम्हाला. शौर्य, तुला काय बोलायचंय का? इकडे येऊन बोला. <laughs> तुला काय सांगायचंय? तू काय करतोय सांग सगळ्यांना, कुठला स्टडी करतोय सांग.
मी रायटिंगचं स्टडी करतो.
रायटिंग करतोय, काय रायटिंग करतोय, कुठली स्टोरी राईट करतोय सांग.
Sun Smart.
Sun smart, okay. तर शौर्य ट्युशनला जातो, तर त्याचे होमवर्क असतो, तर तो होमवर्क त्याला कंप्लीट करायचा आहे. आठवड्याभराचा होमवर्क दिलेला असतो, रायटिंग असतं, त्यात रीडिंग असतं, अजून काय असतं रे शौर्य? मॅथ्स असतं, अजून काय असतं तुला?
हा, मॅथ.
आणि ग्रामर असतं ना?
हा, ग्रामर आणि Recount.
Recounting असतं. तर शौर्य आता इयर 3ला आहे, म्हणजे तिसरीला आहे आता शौर्य. आणि आता शौर्यचे स्कूल हॉलिडेज संपले हो ना, आणि शौर्यचं स्कूल सुरू झालं आता ह्या मंडेपासून. 4 दिवस झाले शौर्यचं स्कूल सुरू होऊन ना सोना.
I want to go to Vedanta house again.
Vedanta दादाच्या हाऊसला जायचं. <laughs> आणि शौर्य ना स्कूल हॉलिडेजमध्ये त्याच्या मित्राच्या घरी जात होता ना प्ले डेटला, आणि 2 दिवसमध्ये तो माझ्या एका मैत्रिणीकडे पण गेला होता राहण्यासाठी. तर तो म्हणतो आता परत जायचं वेदांत दादाकडे, पण आता नाही, पुढच्या हॉलिडेजमध्ये आपण वेदांत दादाला आपल्याकडे बोलू का? Okay Bro, okay जा मग परत शार्प करून घेते.
I'm just broke.
आता हे मी असे कट करून घेतलेत, असे मोठे मोठे पीसच घेतलेत कट करून, आणि ते नंतर आता खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार. तर मस्त असं फ्रेश भाजी आहे आजची, गार्डनमधला dodka आणि गार्डनमधलीच गवार. तरी टाकूयात आपण, कारण की ना हा स्टोन किचन टॉप आहे ना, त्याला डायरेक्ट असं हे होऊ शकतं, त्यामुळे थोडंसं खाली आधी टाकून असं ठेचून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये काढून घेते. तर अशाच गोष्टी चालू असतात, बिझी असतो. आज शौर्यचा लकीली कुठला क्लास नसतो, त्याच्यामुळं खरं तर मला वेळ मिळाला व्हिडिओ शूट करायला, जो तुम्ही काल पाहिला गार्डन क्लिनिंगचा वगैरे. आणि तर म्हटलं चला आज आपण थोडा वेळ काढला पाहिजे खरं तर व्हिडिओ शूटसाठी, कारण की नाहीतर असं नाही काढलं तर वेळच होत नाही. आज कुठला क्लास नव्हता शौर्याचा, तर म्हटलं चला करूयात आज आपण शूट. तर हे असं ठेचून घेतेय, खूप नाही बारीक करणार आहे मी, थोडासा ओबडधोबडच मी असा ठेचून घेणार आहे तो खलबत्त्यामध्ये. मला आठवते आमच्या घरी आहे ना शेतामध्ये असा dodka, भोपळा, टोमॅटो, मेथी, शेपू वगैरे किंवा अशा ज्या आपल्या पालेभाज्या असतात तर ह्या सगळ्या व्हायच्या लहान असताना. आणि त्यावेळी असंच असायचं, म्हणजे शाळेत सकाळी जाताना आहे ना असं शेतातलं काहीतरी आई पटकन काढून आणायचं कुठला तरी, म्हणजे रोज इतकं असायचं ना भाजीपाला, वेगवेगळे ऑप्शन्स असायचे आणि आई जाऊन पटकन सकाळी सकाळी ते काढून आणणार शेतामधनं. मला आठवते आमच्या शेतात तर दोडके आणि दुधी भोपळा तर कायमच असायचा, तर ते आई घेऊन यायची आणि डब्याला आहे ना आई अशा सुक्या भाज्या बनवून द्यायची. तर त्यातला ही एक भाजी असायची dodkyachee डब्याला. तर मला ना ते आठवतं त्यावेळेच्या नाही का भाज्या, तर एवढं छान वाटायचं. फ्लावरची भाजी, कोबी, परत हे dodka, तर ह्या डब्याच्या ठरलेल्या भाज्या असायच्या. आणि विशेष म्हणजे त्या सगळ्या आमच्या शेतातल्याच असायच्या. गवारीची एक भाजी असायची. तर आई असाच पटकन इझी पटकन असं दोडक्याचा ठेचा बनवून द्यायची डब्याला. तर मला तेच आता आठवते. त्या दिवशीच मला खरं आईनीच आयडिया दिली की तू हे दोडक्याचा ठेचा बनव, कारण की एवढा तू तो कडक होऊन दिलाय dodka. तर मग म्हटलं तेच करूयात. मी ह्याच्या दोनदा भरून भाजी बनवली होती दोडक्याची आणि दोनदा मग असा ठेचा बनवला होता. तर आज पण ठेचाच बनवणार आहे.
तर हे खूप लहानपणीच्या मेमरीज आहेत, कारण की शेतकरी कुटुंबातली आहे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ह्यापूर्वी पण. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचं माझं खूप जवळचं नातं आहे. असा भाजीपाला मी पाहिला ना माझ्या शेतात, मी शेतात म्हणण्यापेक्षा माझ्या गार्डनमध्ये मी लावते, तर एक वेगळाच आनंद मिळतो मला त्यातनं. आणि ह्या सीझनला आता उन्हाळ्यात तर नाही येत मेथी चांगली, पण थंडीच्या दिवसांमध्ये खूप छान मेथी येते. आणि ह्यावेळी मी जरा नवीन ट्राय पण केलाय, हरभऱ्याची पण भाजी लावली आहे. याच्या आधी पण लावली होती, पण मध्ये 2 वर्ष लावली नव्हती. 2-3 वर्षापूर्वी मी एकदा दोनदा लावला होता हरभरा, पण त्याला ते किडे होतात ना, त्याच्यामुळे मग मी लावत नाही. पण ह्यावेळी परत लावली आहे. तर ज्या भाज्या इथं मार्केटमध्ये भेटत नाहीत तर त्या भाज्या आम्ही शक्यतो घरी लावत असते मी. तर जेवण बनवून रेडी आहे माझं. मी तुम्हाला मगाशी सांगितलंच की मी दोडक्याचा ठेचा बनवणार आहे. तर इथं पाहू शकता एक दोडका तो केवढा मोठा होता, त्याची भाजी पण भरपूर झाली आहे आणि मस्त असा दोडका बनवला आहे. आणि गवारीची भाजी पण इथं मी बनवली आहे, सुकी गवार अशी. तर इथं पाहू शकता ही गवार बनवली आहे. त्यानंतर इकडे हा जो भात होता सकाळी डब्याला बनवलेला तोच मी मसाला आणि हळद टाकून थोडंसं जिरे मोहरीची फोडणी देऊन थोडासा गरम केला आहे. आणि चपाती पण बनवून रेडी आहे इथे चपात्या, तर इथं पाहू शकता चपाती वगैरे. तर डिनर बनवून रेडी आहे. आणि इकडे सगळं असं सगळं आवरायचं आहे अजून मला, बेसिन वगैरे सगळी भांडी वगैरे तशीच आहेत, इव्हन किचन मगाशी हे सगळं क्लीन करायचं आहे आता. तर आता मस्त जेवण करून घेणार आणि नंतर हे सगळं किचन मी आवरणार आहे. तर मला असं वाटतं की मी इथेच थांबते आणि हा व्हिडिओ परत मी उद्या कंटिन्यू करणार आहे. तर आपण डायरेक्ट आता उद्याच भेटूयात. तर आता मी जेवण करून घेतो. शौर्याचा पण आता स्टडी झालाय आणि शौर्याला थोडा वेळ आता आम्ही स्क्रीन टाईम दिलेला आहे, तर शौर्य तिथं थोडासा गेम चालू असेल शौर्याचा. आता शौर्य संपलाय आता तुझा फोन टाईम आणि आता तू डिनर करून घ्यायचा आहे. ओके ओके, तर मी प्लेट बनवते आता आपलं. ओके चला या तुम्ही पण सगळे जेवायला. आता वाजतायत 5:30 आणि मी जॉब फिनिश करून आता घरी निघाली आहे. इथे माझी गाडी पार्क आहे. मॉर्निंग शिफ्टवाले सगळे लोक गेलेले आहेत, आता 5:30 वाजलेत. आणि इथे तुम्हाला कार पार्कमध्ये अजून काही गाड्या दिसतील, तर हे सगळे आफ्टरनून शिफ्टवाले लोक आहेत. तर ते रात्री आता 9 वाजता फिनिश होईल त्यांचा. आणि ही माझी कंपनी आहे API. तर चला आता आपण निघूयात आणि डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर भेटू. तर कालचाच ब्लॉग मी कंटिन्यू करते. काल तुम्ही पाहिलंच, काल कुकिंगमध्ये dodkyachee bhajee बनवली होती. काल होता गुरुवार, आज आहे फ्रायडे आणि आता जॉबवरनं मी घरी आलेली आहे. जस्ट गाडी आता कारपोर्टमध्ये मी पार्क केली. हे मगाशीच आलेत 5 वाजता आणि आता वाजले 6, तर मला 6 वाजले आज यायला. ॲक्च्युली ना मी 10:30ला स्टार्ट करते आणि 7 वाजता संपवते, पण आज लवकर गेले होते 1 तास मी, म्हणजे 10:30ला स्टार्ट करते ॲक्च्युली, पण आज 1.5 तास लवकर गेले होते, त्यामुळे दीड तास लवकर फिनिश झालं माझं. 7च्या ऐवजी 5:30ला जॉब फिनिश झाला.
आणि आता वाजलेत संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजून आता 4 मिनटं वगैरे, म्हणजे 6 वाजलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता संध्याकाळची वेळ आहे आणि इथं रस्त्यांवरती आहे ना तुम्हाला कोणीच पाहायला भेटणार नाही, एकदम शांतता आहे. विकेंड सुरू झाला आहे तरी तुम्हाला इथे लोकं पाहायला भेटणार नाहीत रोडवर. पार्कमध्ये थोडेफार लोकं आहेत पण अदरवाईज स्ट्रीटवरती इथे लोकच नाही आहे. आणि आपली ही लेटर बॉक्सची लाईट आत्ता जी आहे इथे, इथे हे स्ट्रीटचं नाव तुम्ही पाहू शकता, 16 गनबावर रोड. आता जस्ट लाईट लागली, खूप छान दिसते ती संध्याकाळी, अशी ब्लू कलरमध्ये लाईट आहे लेटर बॉक्सला. तर म्हटलं चला हा नाही असं इव्हिनिंगचा एक व्ह्यू दाखवूयात तुम्हाला घरासमोर कसं दिसतं. आणि हे आपलं घर पाठीमागे, तर लाईट्स लावलेल्या नाही आहेत अजून ह्यांनी. आणि मस्त स्पेशल चहा बनवून रेडी असेल माझ्यासाठी, बनवून ठेवला असेल त्यांनी. आता मी मस्त जाते, फ्रेश होते आणि बघू आजचा संध्याकाळचा काय प्लॅन आहे तो पण तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. तर हे असं रुटीन असतं खरं तर ॲक्च्युली आमचं की आत्ताच पाहू शकता एवढं लेट झालं आहे मला यायला आणि कधी व्लॉग शूट करणार किंवा कधी काय करणार किंवा काय दाखवणार ना असं होतं. कारण की रोजचं तेच असतं की कुकिंग करा किंवा आवरा हे करा, त्याच्यामुळं असं वाटतं की ते काय दाखवायचं नाही का, तर असा प्रश्न पडतो मला खरं तर. तर चला पण आज काहीतरी स्पेशल प्लॅन करू आम्ही, कारण की विकेंड सुरू झालेला आहे आणि तो पण तुमच्यासोबत शेअर करू. तर मगाशीच मी तुम्हाला म्हटलं आमचा काहीतरी स्पेशल प्लॅन ठरू शकतो आज. तर आज जेवणाला सुट्टी आहे, म्हणजे स्वयंपाक बनवायला सुट्टी घेतली आज आणि म्हटलं चला बाहेरनंच काहीतरी पार्सल घेऊन येऊयात. तर आम्ही आलो आहे इंडियन ग्रोसरी शॉपमध्ये आणि ॲक्च्युली आहे ना ते ग्रोसरी शॉप पण आहे आणि रेस्टॉरंट पण आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे मागे सगळी ग्रोसरी आहे आणि ह्या साईडला त्यांचं रेस्टॉरंट पण आहे. तर इथे काही मेनू असतात नाही का, तर काय काय स्नॅक्स मेनू असतात त्यांच्याकडे, तर त्यातलेच आम्ही काय काय ऑर्डर केले ते दाखवतोच तुम्हाला. आणि शौर्यासाठी स्पेशली पाणीपुरी ऑर्डर केली आहे ना शौर्या, शौर्याला आवडते पाणीपुरी. आणि मस्त आज आमचा विकेंड सुरू झाला आहे, छान मस्त आज बाहेरचाच मेनू असणार आहे जेवायला आणि मस्त आज मूवी वगैरे आम्ही वॉच करणार आहे. आणि इकडे काय काय आहे ते पाहू शकता तुम्ही, <laughs> नूडल्स अँड व्हॅनिला शेक. तर खूप छान आहे इथे. तर बऱ्यापैकी आपल्या इंडियाचे जे स्वीट मार्ट वगैरे असतात तर त्या टाईपचंच आहे हे दुकान. इथे सगळे स्वीट आपले इंडियन जे स्वीट्स आहेत तर ते सगळे मिळतात आणि असं फूडही तिथे मिळतं. तर काय काय आहे तिथं सांगते मी तुम्हाला. पावभाजी आहेत, छोले भटुरे आहेत. आम्ही बऱ्यापैकी ह्यातले अर्धे आयटम ट्राय केलेले आहेत. समोसा चाट वगैरे, तर सगळे चाट आहेत आणि हे पण आहे, ड्रिंक्स पण आहेत, कुल्फी वगैरे, तर सगळं आहे नाही का. तर शौर्यला काय घ्यायचं आहे, पाणीपुरी घ्यायची आहे ना, तर चला मग. आणि इथं आल्यानंतर आहे ना तर बरेचसे काय करतात की इथे आपले इंडियन पण येतात आणि गोरे लोक पण येतात, म्हणजे ऑझी पण लोक येतात इथे. तर ते आपल्यापेक्षा त्यांच लोकांची जास्त गर्दी पाहायला भेटते. आणि इथं 2 in 1 म्हणजे एकदा आलं की तुम्ही फूड पण घेऊ शकता आणि दुसरं म्हणजे इथं काय ग्रोसरीमधून काय घ्यायचं असेल तर तेही घेणं होतं. तर मला काय ते 2-3 आयटम माझे घरातले संपलेत तर ते पण मी घेणार आहे. आता फूड ऑर्डर केलं आहे, एक 10 मिनटं वगैरे लागतील ते म्हटले, तोपर्यंत आपण जाऊन घेऊयात की काय घ्यायचं ते बघूयात. चला जायचं
Mama, they're even advertising it out there.
They're even advertising it there.
या
Baby, you wanna sit, baby?
चला जाऊयात आपण.
Here?
Basket घेतलंय, आता बघूयात आपण काय घ्यायचंय. हे लिटल हार्ट्स आहेत, हे माझं आवडीचे बिस्किट्स आहेत. शौर्य घेऊयात हे? येस, चला. आणि अजून काय काय घ्यायचंय? मेनली ना मला खोबरं घ्यायचंय आणि हिंग संपलाय माझं, तर मला हिंग घ्यायचंय. चला बघूयात आपण कुठे आधी. ते मला वाटतं पलीकडे असेल. इकडे सगळे स्नॅक्स ठेवलेले आहेत त्यांनी, वेगवेगळ्या टाईपचे फरसाण वगैरे. तर ह्या ज्या ग्रोसरी शॉपची आहे ना टूर मी नक्की देईन तुम्हाला एकदा. तर हे पंजाबी आहे हो ना, पंजाबीच ओनर आहे त्याचे. आणि त्यांनी खूप भारी, म्हणजे हे लोकांचं डोकं किती फास्ट, म्हणजे किती सुपर असतं ते तुम्ही बघू शकता. त्यांनी काय केलंय, रेस्टॉरंट आहे त्यांचं, त्यांचंच इंडियन म्हणजे किराणा मालाचं दुकान आहे आणि ह्याच्या नेक्स्ट डोअरमध्ये त्यांचं हे सलून आहे, म्हणजे हेअर बार्बर पण आहे आणि लेडीज सलून पण आहे. तर असे दोन टाईपचे बिझनेस, म्हणजे चार ते चालू आहे त्यांचं, म्हणजे रेस्टॉरंट चालू आहे, किराणा मालाचं दुकान चालू आहे आणि लेडीज म्हणजे बार्बर आणि जेंट्स बार्बर. तर असे ते दोन शॉप आहेत नेक्स्ट डोअरमध्ये त्यांचे. तर हे पूर्ण जे इथले जे गाळे घेतलेले आहेत तर हे सगळे त्यांनीच बाय केलेले आहेत. बाय केले म्हणजे रेंटवर असतील, एवढं डिटेल माहीत नाही, पण किती बिझनेस एकच ओनर घेत, ओनरचे बिझनेसेस आहेत ते तुम्ही पाहू शकता. आणि चला मग इकडे सगळे फ्रोझन आयटम आहेत, इकडे नान वगैरे, फ्रोझन नान वगैरे सगळं मिळतं इकडे. खोबरं कुठं आहे? खोबरं बघूया आपण. खोबरं सापडत नाही. हा माहित आहे, हे खोबरं घ्यायचंय. श्रेडेड कोकोनट पण मिळतं आणि असं हे डायरेक्ट असं पण मिळतं, तर हे घेणार आहे. आणि हे असं श्रेडेड कोकोनट आहे, किसलेलं खोबरं, तर ते पण मिळतं. तर हे पण एक पॅकेट घेते. हिंग पण लागते मला. हिंग ओपन केलेले नाही का यांचं, डायरेक्ट वरती फुल पॅक दिसतं. आपण असं काढू शकतो का वरून?
हो, मला वाटतंय. एक मिनिट.
Papa so tall.
या पप्पा स्टॉल आहे, पप्पांच्या हाईटचा उपयोग होतो अशा वेळी. द्या इकडं मला.
हो,
ॲक्च्युली ते त्यांचं आहे ना एक्स्ट्राचं इथं ठेवलंय त्यांनी हिंग. हो एकदम वरच्या रॅकला होता हिंग. हा हिंग घेतलाय, एवढंच घ्यायचं होतं, बाकी काही नाही. शेंगदाणे वगैरे त्या दिवशीच घेऊन आले तुम्ही. आणि ना हे जे ग्रोसरी शॉप आहे ना, हे घरापासून खूप जवळ आहे, म्हणजे हार्डली मला वाटते 300-400 मीटरच्या अंतरावरच आहे. त्यामुळे काय होतं की एकदम असं किराणा मला मी भरत नाही, जसं जसं संपेल तसं एक एक गोष्ट मग घ्यायला मी येते. आणि असं दर आठवड्यात नाही येणं होत, पण असं काही मध्ये काही संपलं की येऊन कधी पण वीकडेजमध्ये पण मी येऊन काय पण पाहिजे असेल तर घेते इथे. तर चला मग, झालं असेल आपलं फूड ऑर्डर झाली आहे, केलेलं आहे, आले का बघूयात आपण आणि जाऊयात. आता खूप भूक पण लागली आहे. <laughs> शौर्य तर एक्सायटेड आहे पाणीपुरीसाठी, हो ना? म्युझिक या.
इथं आहे ना <laughs> रबर स्नेक आहे आणि शौर्य मला घाबरवतोय त्याने. शौर्य नको, मम्मा घाबरते, त्याला माहिती आहे. शौर्य नो. एका वेळेस आणलंय आम्ही आणि शौर्यची पाणीपुरी, हो ना शौर्य?
हो.
आणि त्यांनी ना काय केलं, ह्या कॉफी मग आहे असा, त्याच्यामध्ये पाणी दिलंय पाणीपुरीचं. <laughs> मला आधी वाटलं कॉफीच दिली आहे त्यांनी कॉम्प्लिमेंटरी, नंतर मला आई म्हटलं एवढी का थंड लागते याला, तर नंतर कळलं की ते पाणीपुरीचं पाणी दिलंय त्याच्यामध्ये त्यांनी. ओके चला आता शौर्याची मी पाणीपुरी देते त्याला. आणि आम्ही काय आणलंय ते पण दाखवते मी. शौर्य आता तू एक काम कर, तू आहे ना असं पाणी ॲड कर त्याच्यामध्ये आणि मग एक एक हे करून खा तू. ओके हां बसा, तुझी चेअर घ्या चला. ओके इथे बसून खा तू, हा खाली सांडू नको.
शौर्याची गाय किती.
हा ना, त्याला खूप आवडते पाणीपुरी.
एक एक घे शौर्य, एक एक खा.
हां हळू खा आणि हा.
एक एक शौर्य, एक पाणी ओतलं ना.
हो खाली ते हे होईल बाळा.
हां, वन बाय वन फिनिश कर, नाही तर ते लीक होईल.
मसाला आहे त्यात टाकायला, तुला अजून हवा असेल तर. कसं आहे रे?
लय छान आहे.
छान आहे. ओके इकडं आमच्यासाठी आणले हे चाऊमिन आणले, हे नूडल्स आहेत ह्या चाऊमिन. आणि त्यानंतर आहे ना हे कढई पनीर आणले आणि इथे आणलेत हे नान. तर गार्लिक नान नव्हते त्यांच्याकडं, तर हे प्लेन नान आहेत. तर असा आजचा मेनू आहे. आणि सकाळी ना हे बनवलेलं आहे मी, खिचडी भात बनवलेला आहे, तर तो पण आहे घरात शिल्लक. तर आता मस्त आम्ही डिनर करून घेणार. 7:30 वाजलेत आता. जेवणाचा आनंद घेतो आता आणि त्यानंतर मूवी टाईम आहे आज आमचा. तर मला असं वाटतं हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आमचा हलका फुलका आवडला असेल. मी ट्राय करते कालपासून थोडं थोडं, म्हणजे जे काय आहे थोडंसं ते दाखवण्याचं तुम्हाला. तर चला मग भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि सगळ्यांनी जेवायला या. <laughs> Bye bye.